ठरलं तर मग या मालिकेच्या 17 जानेवारीच्या भागामध्ये सायली किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती प्रियाने करून ठेवलेला सगळा पसारा ती पाहते आणि ती विचार करते, हे किचन घाण कसं काय झालं? आणि मग आता ती सगळं किचन आवरायला लागते. प्रियाला हीच संधी हवी असते आणि लगेचच इकडे आता इकडे लगेचच अस्मिता पूर्णाजीला बोलवते आणि पूर्णाई ये ना, तू इथे बस, काहीतरी खाऊन घे उपवासाचं. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं आज उपवास आहे, उपवास हा काही खाण्यासाठी करायचा नसतो, अगं निवांत बसू दे, नंतर जेवणाच्या वेळेत खाईन काहीतरी मी. यावरती अस्मिता म्हणते, असं कसं, अगं तुझी औषधं घ्यायची आहेत ना. आता अस्मिताला तमाशा बघण्यासाठी चार माणसं पाहिजेत म्हणून पूर्णाईला तिने समोर बोलवलेलं असतं. तोपर्यंत मग आता पूर्णाई तिकडे येऊन बसते. तोपर्यंत सायली काहीतरी आटपत असते किचनमध्ये. किचनमध्ये केलेला सगळा प्रियाने पसारा काहीतरी ती आटपत आहे हे आता पूर्णाजी बघते आणि तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागते अस्मिता, अगं पूर्णाई काहीतरी खाऊन घे ना. मग सायली म्हणायला लागते, मी तुमच्यासाठी कॉफी बनवू का? असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते, विचारतेस काय, तू बनव तिच्यासाठी कॉफी. असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते, अगं काय चाललंय तुमचं? अगं उपवास म्हणजे हा काही हे खा ते खा असं सतत तोंड चालू ठेवायचं नसतं, अगं उपवास हा शांतीसाठी करायचा असतो. असं म्हटल्यावर ती मग आता सायली इकडे कॉफी बनवते आणि पूर्णाईला बिना साखरेची कॉफी तिकडे देते. बरं, कॉफी दिल्यावर ती पूर्णाई कॉफी पीत बसते आणि तोपर्यंत आता इकडे सायली काहीतरी कामानिमित्त गेल्यावरती अस्मिता आणि प्रिया या दोघीजणी किचनमध्ये येतात. किचनमध्ये आल्यावरती मग आता दोघीजणी जे स्वतः खाल्लेले रॅपर असतात ते स्वतः खाल्लेले रॅपर आता एक एक करत गोल गुंडाळतात आणि आता डस्टबिनच्या इथे एक पिशवी टाकतात आणि त्या पिशवीमध्ये सगळे रॅपर टाकून देतात, जेणेकरून सायलीने हे खाल्लेलं आहे आणि उपवास मोडलेला आहे हे आता त्यांना दाखवता येईल. म्हणून आता दोघीजणी सगळे रॅपर टाकतात आणि त्यानंतर मुद्दामच कांगावा करायला सुरुवात करतात. कांगावा करायला लागतात, पूर्णाजी पूर्णाजी हे बघ काय. यावरती पूर्णाजी म्हणते, काय झालं? त्यावरती या दोघी जणी सांगायला लागतात, हे बघ काय, लवकर बघ, म्हणजे ह्याच्यामध्ये ना खाल्लेले वेफर्सचे किंवा हे असे काही ते चटरपटर असतं ना जे उपवासाचं नाही आहे त्याचे रॅपर आहेत. यावरती पूर्णाजी म्हणते, मग काय झालं, विमलने खाल्लं असेल की? असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, विमलने हे खाणं शक्यच नाहीये, विमल हे खाणारच नाहीये, कारण विमल कधीच बाहेर गेलेली आहे, ती भाजी आणण्यासाठी कधीपासून बाहेरच आहे, त्यामुळे विमल हे खाणं शक्य नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, मग असेल ना हे सगळं अश्विन किंवा अर्जुन किंवा कोणीतरी खाल्लं असेल की ज्यांचा उपवास नाहीये. त्यावरती मग आता प्रिया म्हणते, नाही पूर्णाजी, तुला न माहीत नाहीये, हे सगळं खाणारी एकच व्यक्ती आहे ती म्हणजे सायली. असं म्हणत ती डायरेक्ट सायलीवरती आरोप करते. त्यावरती सायली म्हणते, मी का खाईन, मी तर खाण्याचं सोडा, मी ना पाण्याचा सुद्धा एक थेंब पोटामध्ये घेतलेला नाहीये, कारण माझं निर्जळा व्रत आहे ना, आणि हे निर्जळा व्रत करत असताना मी कधीही काही खात नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगायला लागते, मग हे सगळं कुणी खाल्लंय? किचनमध्ये कोण येतं? किचनमध्ये तूच लुडबुड करत असतेस ना, हे सगळं तूच खाल्लेलं आहेस. आता पूर्णाजीच्या मनात विचार येतो की आत्तापर्यंत कधीही सायलीने म्हणजे असं व्रत मोडलेलं नाहीये. सायली आत्तापर्यंत कधीही अशी गोष्ट करत नाहीये, मग आजच आजच ती का करेल? असं म्हणत असताना इकडे आता प्रिया सांगते, काही नाही ग पूर्णाजी, वरतून नाटक करायचं की मी कशी सोजवळ, मी कशी शहाणी किंवा मी कशी हे व्रत करते, पण पण हे सगळं करत असताना इकडे मात्र खाली मुंडी पाताळ धुंडी, दुसऱ्याला काही समजू द्यायचं नाही आणि आता हे व्रत हिने मोडलेलं आहे. बघ ना पूर्णाजी कशी साळसूदपणाचा आवंटी आहे. तोपर्यंत तिकडे आता काय विषय चाललाय हे ऐकण्यासाठी कल्पना येते आणि कल्पना म्हणायला लागते, काय चाललंय काय इथे, इतकी गहन चर्चा कसली चाललेली आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रिया आणि अस्मिता सांगायला लागतात, हे बघ, हे बघ काय केलं ह्या सायलीने. या सायलीने उपवास मोडलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये हे रॅपर टाकलेत बघ, उपवास म्हणजे उपवासाच्या व्यतिरिक्त खाणं खाल्लंय आणि हे सगळे रॅपर तिकडे टाकून ठेवलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, काय हे सगळं टाकलंय तरी कुणी? यावरती प्रिया म्हणते, अजून कोण टाकणार? हे सगळं टाकणारी फक्त आणि फक्त सायली आहे, सायलीनेच हे सगळं केलेलं आहे. यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, कल्पना म्हणजे बाकी काही असू दे, पण ही मुलगी असे काही उपवास तरी हिने आत्तापर्यंत कधीच मोडले नव्हते, मग हे सगळं आत्ता, असं म्हणत पूर्णाजी थोडीशी शंका व्यक्त करते. त्यावरती मग आता सायली म्हणायला लागते, पूर्णाई तुम्हाला सुद्धा वाटतंय का की मी उपवास मोडला असेल म्हणून? मी खरंच असं देवाधर्माच्या बाबतीमध्ये काही करेन का असं तुम्हाला वाटतंय का? असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी थोड्याशा विचारात पडते आणि त्यावरती प्रिया आणि अस्मिता बोलायला लागतात, तू उगाचच पूर्णाजीला इमोशनल करण्याचा प्रयत्न करू नकोस हा, तूच हे सगळं केलेस आणि तूच हे सगळं करत आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी आणि कल्पना यासुद्धा अस्मिता आणि प्रिया यांच्या बोलण्यात येतात आणि उपवास जर का करायचा नाही तर उपवास करण्याची नाटकं करण्याची खरंच काही गरज होती का असं आता बोलायला लागतात. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, मी तर कधीही उपवास तर मोडणार नाहीच आहे, कारण या अशा धार्मिक बाबतींमध्ये मी कधीही खेळ खंडोबा करत नाहीये. मी माझ्या याच्याशी ठाम असते. एकदा जर का उपवास धरला तर मी जीव गेला तरी काही खाणार नाही ना पाणी पिणार, त्यामुळे मी हे केलेलं नाहीये. असं म्हणत सायली आपल्या मतावरती ठाम असते आणि ठामपणे आपलं मत मांडत असते. पूर्णाजीला कुठेतरी सायलीवरती विश्वास वाटतच असतो की सायली हे सगळं करणार नाही, पण आता प्रियाच्या ह्याच्याखाली आंधळी झालेली पूर्णाजी मात्र या सगळ्यामध्ये आता सायलीवरती विश्वास ठेवायला काही तयार नसते. बरं, हे सगळं चालू असताना ह्या दोघींचा प्लॅन यशस्वी झाला असं ह्या दोघींना वाटत असतं, पण नियती आता खूप मोठा त्यांच्यासोबत खेळ खेळणार असते याची त्यांना काही कल्पना नसते. इकडे तोपर्यंत दोघीजणी एकमेकींकडे पाहतात आणि कसा या मुलीला छानपैकी ओरडा मिळाला असं आता इकडे पाहायला लागतात. हे सगळं होत असताना सायली आता विचार करते, नाही काही झालं तरी मला स्वतःला सिद्ध करायलाच पाहिजे, म्हणजे ही प्रिया मला अडकवण्याचा प्रयत्न करते हिनेच हे रॅपर खाऊन टाकलेले आहेत. हे जोपर्यंत मी सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाहीये, असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली विचार करते की ही प्रिया अजिबात पर्टिक्युलर नाहीये की स्वतः रॅपर खाईल आणि ते आता व्यवस्थितपणे ठेवेल. नाही नाही, मला माहिती आहे हिने कुठेतरी काहीतरी असा पुरावा ठेवलाच असणार आहे की ज्याच्यामुळे मला काहीतरी सापडेल. असं म्हणत ती आता इकडे तिकडे प्रियाने खाल्लेलं जे काही कागद आहेत ते कुठेतरी टाकले असतील याचा आता पुरावा ती शोधत असते. हा पुरावा शोधत असताना ती आता झाडू आणि लगेचच सूप आणते आणि घाणेरड्या प्रियाने काय खाल्लंय काय नाही हे सगळं इकडे तिकडे टाकून ठेवलं असणार याची तिला खात्री असते. मग आता सायली लगेचच बेडच्या खालून कचरा काढते, इकडून तिकडून सगळीकडून कचरा काढते आणि त्यानंतर सुपामध्ये जे काही खाल्लेलं आहे त्या सगळ्याची घाण भरून काढते. तोपर्यंत तिकडून आता दोघी जणी येतात, अस्मिता आणि प्रिया, आणि त्याचबरोबर कल्पना सुद्धा येते. कल्पना म्हणते काय चाललंय? यावरती आता इकडे त्या सूपमधले सगळे घाण दाखवत सायली सांगायला लागते, हे मगाशी जे काही रॅपर सापडले होते ना आपल्या डस्टबिनमध्ये, त्या रॅपरमध्ये जे काही खाऊ होता त्या खाऊचं हे सगळे तुकडे आणि रॅपरचे पण तुकडे आहेत. आता हे प्रियाच्या खोलीमध्ये तुकडे मिळालेले आहेत म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हाच होतो ना की प्रियानेच ते रॅपर खाल्लेलं आहे किंवा प्रियानेच त्याच्यामधलं आता इकडे खाल्लेलं आहे आणि त्यानंतर हे सगळं सगळं आता प्रियाने माझ्यावरती करण्याचा प्रयत्न केलाय. यावरती आता इकडे प्रिया म्हणते काय खोटारडे, तू काहीतरी बोलू नकोस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते काय बोलू नकोस, तुझ्याच खोलीमध्ये हे रॅपर सापडलेत याचा अर्थ काय होतो? यावरती प्रिया आता लगेचच सांगायला लागते की हे बघ, हे मी काल खाल्ले होते. हा म्हणजे मी खाल्ले होते, पण मी हे काल खाल्ले होते, पण तुला हे आज काढायची काय गरज होती? स्वतःचं हे झाकण्यासाठी तू हे सगळं करत आहेस. यावरती अस्मिता म्हणते जाऊ दे ना, आत्ता हा विषय वाढवण्याची काहीही गरज नाहीये, हा विषय अजिबात वाढवूया नको, कारण याच्यामुळे पूर्णाजीला त्रास होईल. काय वाटतं मॉम तुला, आपण हा विषय बंद करूया ना? यावरती आता इकडे कल्पना म्हणते हो, हा विषय तर बंद करायलाच पाहिजे, पण हे नक्की काय आहे ना हे पूर्णाईच्या कानावरती घातलं पाहिजे. पूर्णाईच्या कानावरती जोपर्यंत ही गोष्ट घालत नाही तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही. काही झालं तरी आता पूर्णाई या सगळ्यामध्ये सोक्षमोक्ष करतील. पूर्णाईकडे ही गोष्ट जाणार म्हटल्यावरती या दोघींची भंबेरी उडते. आता जर का पूर्णाईने ह्याच्यामध्ये न्यायनिवाडा केला तर आपण इकडे पुरते अडकणार हे या दोघींना माहिती असतं आणि त्यामुळे आता इकडे प्रिया म्हणते कशाला कशाला पूर्णाईला कशाला, नाही नाही, पूर्णाईला या सगळ्यात काही सांगायची खरंच गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते नको. असं म्हटल्यावरती आता पूर्णाजीपर्यंत सगळं सत्य जाणार आणि आपण याच्यात अडकणार ही गोष्ट ज्या वेळेला आता समजते इकडे प्रिया आणि अस्मिताला दोघीजणी खूपच गडबड बडबड करायला लागतात. ज्या वेळेला दोघींची गडबड बडबड चालू असते त्यावेळेला मात्र आता इकडे सांगायला लागते कल्पना नाही नाही, काही झालं तरी सुद्धा पूर्णाईपर्यंत सत्य पोहोचलंच पाहिजे.
चला आपण आता पूर्णाईकडे जाऊया. असं म्हणत मग मात्र कल्पना ह्या दोघींना घेऊन पूर्णाईकडे जायला निघते. दोघी नको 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 म्हणत असताना कल्पना काही या दोघींचं ऐकत नाही, कारण आता कल्पनाच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चालू असतं. मग आता कल्पना ताबडतोब इकडे लगेचच येते आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन पूर्णाईच्या समोर येते. पूर्णाई हॉलमध्येच बसलेली असते. हॉलमध्ये बसलेल्या पूर्णाईला कल्पना आता सांगायला लागते, पूर्णाई हे बघा काय झालंय ते. पूर्णाई म्हणते काय झालं? यावरती कल्पना म्हणते मगाशी डस्टबिनमध्ये जे काही रॅपर वगैरे सापडले होते ना, त्या रॅपरचे तुकडे म्हणा किंवा त्याच्यामधलं जे खाऊ होता तो खाऊ इकडे आता तन्वीच्या खोलीत सापडलेला आहे. यावरती आता पूर्णाजीला धक्का बसतो आणि काय बोलतेस तू कल्पना, हे कसं शक्य आहे? यावरती मग आता कल्पना म्हणते मला काहीच माहीत नाहीये, म्हणून तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवावी असं मला वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. यावरती पूर्णाजी आता इकडे प्रियाकडे पाहायला लागते. काय ग, हे रॅपर तुझ्या खोलीत कसे काय आले? असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, अगं हो मी बोलले ना कल्पना आई तुला की मी हे काल खाल्लं होतं, काल खाल्लं होतं आणि त्याचेच हे रॅपर आहेत, पण सायलीला उगाचच तमाशा करायचा होता म्हणून तिने मुद्दामच माझ्या बाबतीत हा सगळा प्लॅन केलेला आहे, बाकी काहीच नाही. ही सायली उगाचच मला बदनाम करायला बसलेली आहे. असं म्हणत प्रिया नको नको ते बोलायला लागते. तोपर्यंत विमल एक मुद्दा म्हणते, शक्यच नाहीये हे कालचं असणं, म्हणजे ना मी काल स्वतः रूम साफ केली होती आज सकाळी जाऊन सगळीकडून व्यवस्थित केरकचरा काढून घेतला होता आणि त्यामुळे आता इकडे हे शक्यच नाहीये की ही रूम घाण असणं. असं म्हणत विमलने आता इकडे 440 वोल्टचा प्रियाला झटका दिलेला असतो. आणि त्यानंतर मग आता इकडे प्रिया म्हणायला लागते, काय विमल, विमल ही सायलीचीच बाजू घेणार ना, विमल ही सायलीची चेली आहे ना आणि त्यामुळे ती सायलीचीच बाजू घेणार असं म्हणत आता विमललाच इकडे प्रिया फटकारते. पण पूर्णाजीला विमलवरती विश्वास असतो. विमल केलेल्या कामाबद्दल कधीही खोटं बोलणार नाही हे पूर्णाजीला माहिती असतं आणि त्यामुळे पूर्णाजी विचार करायला लागते. त्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई काय वाटतं तुम्हाला, हे सगळं काय आहे? म्हणजे मला कळतच नाहीये की हे रॅपर तिकडे पडलेत, विमल म्हणते मी कचरा काढलाय. यावरती पूर्णाई आता सांगायला लागते, एकंदर बघता म्हणजे मला असं वाटते की विमल ही ना आपल्या कामाबद्दल कधी खोटं नाही बोलत, विमल आपल्या कामाबद्दल कधीच खोटं बोलत नाही, जे काही खरं आहे तेच. आणि हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत प्रियाचा मोबाईल सारखा व्हायब्रेटरवरती असतो आणि त्यामुळे आता इकडे लगेचच ती तो मोबाईल घेत नसते, कारण तो मोबाईल असतो डिलिव्हरी बॉयचा, म्हणजे मग तो कॉल असतो डिलिव्हरी बॉयचा. कारण आता डिलिव्हरी बॉयने डिलिव्हरी आणल्यावरती त्याने सांगितलेलं तिला, प्रियाने सांगितलेलं त्याला असतं की तू बेल नाही वाजवायची, बेल न वाजवता तू आता मला कॉल कर, मग ती ऑर्डर घेण्यासाठी मी गेटवरती येईन. आणि म्हणून तो कंटिन्युअस कॉल करत असतो, पण इकडे प्रिया काही कॉल उचलत नसते. मग त्याचा आता लगेचच चेहरा म्हणजे त्याचा आता काय करायचं काय करायचं, जास्त वेळ थांबवू शकत नाही ना, त्यामुळे तो ताबडतोब आतमध्ये येतो आणि तन्वी किल्लेदार सुभेदार, तुमचं पार्सल आहे असं म्हणतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया गडबडते. काय, माझं पार्सल? नाही नाही, माझं पार्सल कसं असू शकतं? मी काहीही ऑर्डर केलेलं नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो, असं काय करताय मॅडम? अहो तुम्हीच तर ऑर्डर केले आणि तुम्हीच तर पे केलेलं आहे ना. मग हे जर का तुम्ही ऑर्डर केलंय आणि पे केलंय आणि तुम्ही मला सांगितलेलं होतं की ज्या वेळेला आतमध्ये याल तेव्हा बेल वाजवू नका, त्यावेळेला डायरेक्ट मला कॉल करा आणि माझ्या हातात द्या, मला हँडओव्हर करा हे पार्सल. म्हणूनच तुम्हाला कधीपासून मी कॉल करतोय, पण तुम्ही काही माझा कॉल उचलतच नाही आहे. मग माझा नाईलाज झाला आणि मला इकडे यावं लागलं असं म्हणत त्याने सगळं एक्सप्लेनेशन देऊन मोकळा झालेला असतो. मग मात्र प्रियाचं सगळं भांडं फुटलेलं असतं. प्रियाला या सगळ्यामध्ये बोलायला काही राहिलेलंच नसतं आणि अस्मिता आणि प्रिया एकमेकीकडे पाहायला लागतात, हे काय घडलं, आपलं भांडं तर पूर्णपणे फुटलेलं आहे. आणि तरीसुद्धा प्रिया गिरे तो भी टांगूपर आणि आता ती बोलत असते, नाही नाही, माझं काही नाही आहे हे सगळं, हा काहीतरी घोळ झालेला आहे, माझं काही नाही आहे हे सगळं. आता अस्मिता तिला खूण करते, आता गप्प बस, हे काही बोलण्यामध्ये अर्थ राहिलेला नाहीये, तू पुरती अडकलेली आहेस. आणि त्यावरती प्रिया आता तिथेच उभी असताना सायली म्हणते, प्रिया कसं आहे ना, अगं जा ऑर्डर घे जा. त्यावरती तो माणूस म्हणतो, हो तुम्ही ऑर्डर केली होती पनीर चिली आणि शेजवान फ्राईड राईस असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगते, अगं चायनीज गरम गरमच खावं नाहीतर थंड होईल, जा, तो किती वेळ इकडे थांबणार आहे, तू ताबडतोब या सगळ्यामध्ये जा, ऑर्डर घे जा असं म्हटल्यावरती प्रियाचा चेहरा पुरता पडतो आणि आता पडलेल्या चेहऱ्याने इकडे आता प्रियाला ते पार्सल घेणं भाग पडतं. पार्सल घेते प्रिया आता आणि त्याच्याकडे इतक्या रागारागाने बघते, त्याची काहीही चुकी नसताना प्रियाने मात्र आता त्याच्यावरती चांगलाच राग काढलेला असतो. तो बिचारा प्रियाला पार्सल देतो आणि तिकडून निघून जातो. प्रियाला पार्सल देऊन ज्या वेळेला तो तिकडून निघून जातो, प्रिया येते आणि त्यानंतर पूर्णाजी म्हणते, तन्वी तुझ्याकडून खरंच मला ही अपेक्षा नव्हती ग, म्हणजे मला दिसत होतं की तूच हे सगळं केलंयस किंवा तूच रॅपर मिळालं म्हणजे तूच खाल्लेस, पण तरीसुद्धा प्रतिमाची मुलगी असं काही करू शकेल याच्यावरती माझा विश्वासच नव्हता. आज तू माझा विश्वासघात केलेला आहेस. खरंच तुला जर का उपवास करायचा नव्हता तर तू उपवास करण्याचं नाटक का केलंस, का सगळ्यांच्या भावनांशी खेळलीस? मला तुझं हे वागणं अजिबात आवडलं नाहीये तन्वी, बस झालं. उपवास का म्हणजे तुझ्याकडून मी फार अपेक्षा ठेवतच नाहीये, पण ज्या चार अपेक्षा आहेत ना त्यासुद्धा तू पूर्ण करू देत नाहीयेस. मला खरंच तुझं ना इतका राग आलाय आणि मला काही बोलायचं पण नाहीये असं म्हणत चिडलेली पूर्णाजी प्रियाला चार शब्द सुनावते आणि तिकडून रागारागात निघून जाते. त्यानंतर आता इकडे कल्पनाची वेळ असते. कल्पना सुद्धा चिडते आणि खरंच तन्वी आज तू माझी मान लाजेने खाली घातलीस, म्हणजे तुला कुणी सांगितलेलं का जबरदस्ती तू उपवास कर म्हणून? मग जर का तुला कुणी सांगितलं नाही तर तुला उपवास करण्याची गरजच काय पडली होती? हा उपवास करण्यापेक्षा न केलास तरी चालला असता. आज हे काय मांडून ठेवलंयस तमाशा असं म्हणत आता इकडे पूर्णाजी कल्पना दोघे जणी प्रियाला अशा काही फटकारतात. प्रियाचा चेहरा पडतो, गोरामोरा होतो, इकडे तिकडे पाहायला लागते आणि आपलं सगळं ठोकताळे चुकलेत हे तिला कळतं आणि सगळेजण निघून जातात.
त्यानंतर मग आता इकडे लगेचच सायली येते प्रियाच्या इथे. प्रिया घाबरते, आपला गाल मागे मागे करायला लागते. त्यावरती सायली सांगते, कसं आहे ना, चार गोष्टी कामाच्या शिकून घेतल्या असत्यास तर ही वेळ आलीच नसती. मुळातच जर का कामाची सवय असती तर तुझी रूम तू गहाण ठेवलीच नसतीस. मुळातच जर का कामाची सवय असती तर काहीतरी भूक लागलं म्हणून किचनमध्ये करून घेतलं असतंस. मुळातच जर कामाची सवय असती तर हे सगळं घडलंच नसतं. आज जे काही घडलंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्या मूर्खपणामुळे घडलेलं आहे आणि तुझ्या आळशीपणामुळे. त्यामुळे दुसऱ्यावरती आरोप करताना विचार करत जा आणि यापुढे माझ्यावरती तर आरोप करताना 100 वेळा विचार कर. मी तुला यापुढे कधीही सोडणार नाहीये. आत्ता जरी मी तुला फक्त एक्सपोज केलं असलं तरी याच्यापुढे गाठ तुझी माझ्याशी आहे. मी तुला कोणत्याही बाबतीत सोडणार नाही, असं म्हणत इकडे आता चिडलेली सायली प्रियाला चांगलाच धडा शिकवते आणि तरीसुद्धा प्रियाची मात्र आता इकडे तोंडाचा पट्टा चालूच असतो. पण सायलीने 2.0 वर्जन दाखवत प्रियाला जबरदस्त धक्का दिलेला असतो. बरं, तोपर्यंत इकडे अर्जुन आणि सायली केस संदर्भात स्टडी करत असताना तो जो ज्वेलरीचा तुकडा असतो त्यावरती सायली सांगत असते, हा ज्वेलरीचा तुकडा तर खूप जुना आहे, ही ज्वेलरी साक्षी घालत असेल. यावरती अर्जुन म्हणतो, मला 100% विश्वास आहे की ही ज्वेलरी साक्षीचीच आहे. आणि तोपर्यंत तिच्या हातातून तो तुकडा खाली पडतो. तुकडा खाली पडल्यावरती इकडे आता प्रिया येते. प्रिया तिकडे येते आणि प्रिया तो तुकडा आपल्या हातात घेते. तो तुकडा हातात घेत प्रिया आता बघायला लागते आणि दोघं जण प्रियाकडे पाहतात. जी गोष्ट प्रियाच्या हातात लागायला नको तीच गोष्ट प्रियाच्या हातात लागल्या कारणाने अर्जुन आणि सायली हे दोघं जण चांगलेच गडबडतात. आणि आता प्रिया इकडे विचार करायला लागते की हा तुकडा कसला आहे, जो तुकडा हे दोघं जण निरखून निरखून पाहतायत. आता प्रियाला या सगळ्यामध्ये भांडं फुटणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.